नमस्कार, मी adv. veena sonwalkar उत्सव नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. या नवरात्रीच्या निमित्ताने आपण अनेक अशा कर्तृत्ववान महिलांना भेटणार आहोत. त्याची सुरुवात आज आपण करत आहोत. अशाच एका कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आजचे आपले गेस्ट आहेत C A Jyoti Waghmode. चला तर मग भेटूया ज्योती यांना. नमस्कार.
नमस्कार.
आम्ही नवदुर्गेचा हा जो उत्सव आहे तो सेलिब्रेट करतोय.
हं.
तुमच्यासारख्या अनेक महिलांचे इंटरव्ह्यू या निमित्ताने होणार आहेत आणि मला सांगायला आवडेल की ज्यांनी ज्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे अशा अनेक महिलांना समाजासमोर, प्रेक्षकांसमोर आणण्याचं, त्यांचं काम पोहोचवण्याचं काम या निमित्ताने आम्ही करणार आहोत. तर मी ओळख करून दिलेली आहेच, पण तुम्ही तुमच्याबद्दल थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगाल.
ओके. अ, मी jyoti waghmode. माझं शिक्षण ज्या कारणामुळे मला इथं बोलवलेलं आहे ते चार्टर्ड अकाउंटन्सी झालेलं आहे. तर अ, मी मूळची आहे पंढरपूरची, पण शिक्षणामुळे पुण्यामध्ये आले. तर आता इथून पुढे इथेच करिअर वगैरे सगळं सेट झालेलं आहे माझं. तर अ, इथून पुढे जो काही करिअरचा मार्ग असणार आहे पुण्यातूनच असणार आहे.
अच्छा,
आणि हळूहळू आपण मी सी ए कशी झाले, अ, काय काय बॅकग्राऊंड मध्ये झाले <laughs> ते तर आपण बोलू.
हो, त्यासाठीच म्हणजे खरं तर बोलवलेलं आहे.
येस.
मला खरं तर सी ए म्हटलं की एक अवघड परीक्षा असते. सी ए म्हटलं की मॅथ्स चांगलं पाहिजे. सी ए म्हटलं की मुलांवर प्रेशर असतं एक्झामचं आणि सी एचा रिझल्ट हा अगदीच दीड टक्का दोन टक्के असा येतो.
हं.
म्हणजे सी ए म्हटलं की गणिताची भीती असणारी माणसं लांब पळून जातात.
हं.
तर हे सी ए करताना मॅथ्स चांगलं असलं पाहिजे हे जरी असलं तरी सी ए करताना तुला काय परीक्षांना तोंड द्यावं लागलं, काय तयारी करावी लागली आणि कसं तू या परीक्षेत उत्तीर्ण झालीस?
हां. हं, हं. ओके. अ, स्टार्टिंगला आता सी ए करताना तीन लेवल्स असतात. एक फाउंडेशन एक्झाम असते, एक इंटर आणि एक फायनल एक्झाम असते.
हं. ओके.
तर अ, इंटर झाल्यानंतर तुम्हाला मध्ये एक तीन वर्षाची एक इंटर्नशिप करावं लागते सी एच्या ऑफिसमध्ये. त्याचा टाईम आमच्या वेळेस तीन वर्ष होता, आता रिड्यूस करून एक दोन वर्ष केलेलं आहे.
अच्छा. बरं.
तर हे असं स्ट्रक्चर आहे आपल्या सी एच्या एक्झामचं, foundation, inter, internship and final exam. तर अ, फाउंडेशन ही खूप म्हणजे इझी असते, अ, जास्त पण इझी नाही बट मेडिओकर इझी असते.
हं.
<laughs> तर अ, ती माझी झाली होती पहिल्याच अटेम्पमध्ये क्लिअर झाली होती.
अच्छा.
इंटरला मला खूप टाईम लागला, मी ऑलमोस्ट तीन इयर्स घेतले इंटर एक्झाम क्लिअर करायला. त्यावेळेस खूप अडचणी आल्या. अ, मी खूपदा फेल झाले, दोन तीनदा फेल झाले होते.
हे हे सांगते ती प्रामाणिकपणे, हे पण महत्त्वाचं आहे. सी ए परीक्षेमध्ये तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असं नाही, परंतु तुम्ही सातत्य जर ठेवलं तर ज्योतीसारखं नक्कीच तुम्ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता.
हं.
अजून सांगशील?
येस, कन्सिस्टन्सी तुम्ही जो वापरला आता तो खूप इम्पॉर्टंट सी एच्या पूर्ण एज्युकेशन ह्याच्यामध्ये हे खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही सोडून चालत नाही की बाबा मी एकदा फेल झालो नाही, आता माझ्याकडून हे होणार नाही.
हं, हं.
You have to compulsory sit down and accept the things.
तुला डिप्रेशन आलं?
हो. <laughs> आलं होतं.
कसं ओव्हरकम केलं त्याच्यातून?
अ, मला खूप मी रडले होते ॲक्चुअली. माझं जेव्हा फर्स्ट रिझल्ट आला, टफ गेली होती. सेकंड दिली, सेकंड पण फेल गेली. तर सेकंड वेळेस मी खूप रडले होते. म्हणजे मम्मीने येऊन समजावलं मला की ठीक आहे, धीर धर, परत दे, जे काय राहिलं होतं सॉर्ट आउट कर.
हं.
मग मी थोडं शांततेत एकांतात बसून अ, स्वतःवर विचार केला की आपलं काय चुकलं आहे, आपण ते आपल्यामध्ये चेंजेस करायला हवे तरच हे पुढे जाऊ शकतं.
बरोबर.
त्यानुसार मी चेंजेस केले. सकाळी पहाटे पाचला उठायला सुरुवात केली. पहाटे पाचला उठून अभ्यास करायचे आणि दिवसातून बारा बारा तास माझा अभ्यास व्हायचा.
अच्छा.
फक्त मी जेवायला उठायचे आणि अ, अंघोळीला वगैरे तेवढंच उठायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मोबाईल माझ्याकडे त्यावेळेस नव्हताच.
हे फार महत्वाचं आहे.
<chuckles>
मोबाईल नव्हता. सगळ्या प्रॉब्लेमचं जे मूळ आहे ते मोबाईल आहे. मोबाईल ही आपली गरज आहे, परंतु अशी एक्झाम पास होऊन आपल्याला जर पुढे यायचं असेल तर थोडंसं मोबाईलला लांब ठेवलं पाहिजे.
हं. हं. अ, हो, म्हणजे ते एक मी माझं प्लस पॉइंट समजते.
हं.
कारण आजकाल अ, मोबाईल असल्यानंतर भलेही त्याचे बेनिफिट्स आहेत, तुम्हाला इंटरनेट थ्रू खूप लवकर गोष्टी कळतात वगैरे, नॉलेज, इन्फॉर्मेशन भेटती.
हं.
पण त्यावेळेस त्याच्यातून डिस्ट्रॅक्शन पण होतं.
बरोबर.
तर ते डिस्ट्रॅक्शन ओव्हरकम आणि करणं आणि कंट्रोल करणं आजकालच्या जनरेशनला खूप टफ जातं.
खरंय.
आणि माझं असं प्लस पॉइंट आहे की मला ग्रॅज्युएशन होईपर्यंत फोनच नव्हता आणि इव्हन असं नाही की घेऊ शकत नव्हते घरचे. मी स्वतःवर एक कंडिशन टाकली होती की इंटर झाल्याशिवाय फोन नाही घ्यायचा, वापरायचा नाही.
वा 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 वा.
मग त्याच्यामुळे असं होतं की मला काही फोन घेऊन रील्स त्यावेळेस कन्सेप्ट नव्हता, टिकटॉक कन्सेप्ट नव्हता आणि फोनवर फार फार अ, त्यावेळेस जिओ निघालं नव्हतं. इंटरनेट वगैरे खूप लिमिटेड भेटायचं, one G B, two G B. तर अ, त्यावेळेस तो पिरियड होता दोन हजार अ, तेरा चौदाचा पिरियड होता.
आता तू सोशल मीडियावर आहेस का? म्हणजे जे आजकाल सगळी मुलं आणि असतात, तर सी ए सोशल मीडियावर आहेत का?
हो. हो आहे. माझं पेज पण आहे एक मनी गॉसिप्स म्हणून.
बर.
त्याच्यावर मी अ, हे टाकते, अ, जे माझ्या फील्डशी रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह रील्स असतात ते मी टाकते.
बर. म्हणजे अगदी प्रोफेशनली सगळ्या गोष्टी.
हां, प्रोफेशनली टाकते. असं आहे.
बरं, मग जॉब करायचा निर्णय न घेता तू स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली.
हं.
एक कमवती मुलगी आणि एक स्वतः अचीव केलेलं आहे, सी एमध्ये पास झालेली आहे आणि आपण सगळे टिपिकल जॉब करत असतात, पण तू स्वतःचं ऑफिस टाकून एक प्रॅक्टिस सुरू केली, तर त्याबद्दल सांग.
हां. ॲक्चुअली अ, माझं असं म्हणणं होतं की स्वतःचं काहीतरी असावं पहिल्यापासूनच. म्हणजे मला अ, मी जेव्हा एंट्री केली या फील्डमध्ये तेव्हा असं केलं की मला सी ए होऊन जॉबच करायचा आहे. पण जेव्हा पूर्ण प्रोसेस थ्रू गेले, सी ए होईपर्यंत माझं असं म्हणणं की झालं नाही, आपल्याला आहे ना स्वतःचं काहीतरी आयुष्यात करायचं आहे.
हं.
बरं.
तर ते पहिल्यापासून माइंडमध्ये होतं. त्याच्यामुळे सी ए झाल्यानंतर असं नाही की जॉब नाही केला, मी केला. एच डी एफ सी बँकेमध्ये मी अ, एक वर्ष जॉब केला. पण मला ना असं सारखं वाटत होतं, पैसे वगैरे येत होते, पण कुठेतरी काहीतरी नाही का, म्हणजे सॅटिस्फॅक्शन नव्हतं.
स्वतःच सुरू करावं.
भलेही जॉब लागला, सी ए झाले, पैसे पण येत आहेत, सॅलरी वगैरे चांगली होती.
जॉब ॲक्चुअली एक आठ ते दहा तासाची, नऊ तासाची नोकरी आहे आणि आपलं जेव्हा स्वतःचा बिझनेस असतो तो चोवीस तासाचा असतो.
हं. हो.
मग तुम्ही एवढा वेळ देता, मग तेवढं त्याच्यातून एक महिला म्हणून की तू तू स्वतःचं अर्थार्जन करतेस, तुझ्या कुटुंबाला जर तुला पाहिजे असेल तर तेवढं अर्निंग तुला मिळतंय याच्यातून.
हं. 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 अ, हो, म्हणजे जे अ, एक अ, लाईफ सर्व्हाइव्ह करण्यासाठी, not survival but एक अ, बेसिक सगळ्या नीड्स आणि त्याच्यापुढे पण जाऊन काही जरी आपले एक नॉर्मल लाईफ जगण्यासाठी जेवढे हवे असतात तेवढे स्टार्टिंगला तरी सध्या मिळत आहेत. अ, मला एक तीन वर्ष झाले प्रॅक्टिस स्टार्ट करून.
हं.
तर अ, जसजसं सी एचं म्हणजे आम्हाला एक अ, म्हण चांगली आठवती की the more grey hairs the more C A earns. <chuckles> जेवढं तुमचं एज असेल तेवढं तुम्ही जास्त अर्निंग करता.
Okay.
तर हळूहळू आयुष्यात पुढे जाऊन ते मिळेलच.
हं, हं.
सध्या जरी आपल्याला सध्या माझं सफिशियंट आहे की हां.
अच्छा. आता तू ज्या फॅमिलीला बिलॉंग करतेस, एक धनगर समाजाची मुलगी एवढं मोठं काम उभं करतीये, शिकतीये आणि एक चांगलं तू स्वतःचं ऑफिस टाकलेलं आहे, स्वतः कमवते आहेस.
हं. हं. हं.
अ, कसं असतं, मुलगा असेल की कुटुंबातून फार सोयीने त्याला सपोर्ट केला जातो, पण तेच मुलगी असेल, पुढे त्याचं लग्नकार्य असेल, फॅमिली असेल, ह्या सगळ्या गोष्टी भविष्यातल्या जरी असतील, हे सगळं लक्षात घेऊन पण तुझ्या आईवडिलांनी तुला या क्षेत्रामध्ये सपोर्ट केलेला आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर अ, तुझं या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण तू सांगितलेलं आहेस.
हं.
तर ज्या मुली तुला बघतायत, ज्या जे प्रेक्षक बघतायत, ज्यांच्या घरी आता चला बारावी झालेली आहे आणि करिअरच्या उंबरठ्यावर जे आहेत, तर त्यांनी सी ए व्हावं यासाठी तू त्यांना काय सांगशील?
हं. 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 हं, हं.
त्यांनी का तुझ्याकडे बघून सी ए व्हायला पाहिजे, काय वाटतं तुला?
अ, एक रेप्युटेड डिग्री आहे ही. अ, जेव्हा डॉक्टर अ, म्हणा किंवा लॉयर म्हणा किंवा सी ए म्हणा, हे प्रोफेशन आहेत आणि प्रोफेशनला कधी मरण नसतं. तर ॲज अ रेप्युटेड प्रोफेशन he degree तुम्हाला अगदी टिल जोपर्यंत तुमची लाईफ आहे तोपर्यंत तुम्हाला हे डिग्री आणि तुम्हाला अर्निंग देईल किंवा एक रेप्युटेशन देईल, सोसायटीमध्ये एक इज्जत, नाव जे आपल्याला पाहिजे असतं ते देतं. दुसरी गोष्ट आहे की अ, या प्रोफेशनमध्ये तुम्हाला ऑप्शन आहे की तुम्ही स्वतःचं अ, काहीतरी सेटअप टाकू शकता, लाईक प्रॅक्टिस जशी मी टाकली. अ, असं नाही की तुम्हाला कंपल्सरी जॉबच करायला पाहिजे. तुम्ही एखादं असं एज्युकेशन घेतलेलं आहे की तुम्हाला ज्याच्यामध्ये कंपल्सरी जॉब करावा लागतो आहे, दुसरा काही ऑप्शन नाही आहे. तर सी एला कधीही मरण नाही आहे. तुम्ही कधीही अगदी even at the age of फोर्टीसुद्धा तुम्ही डिग्री घेऊन बसला आणि at the age of forty तुम्हाला वाटलं की आता मला अर्न करायचं आहे, तर त्यावेळेसुद्धा तुम्ही उठून करू शकता. तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही, कशाची गरज नाही. तर कुठेही कधीच लाईफमध्ये फायनान्शियली अडत नाही. जर तुमचं you are good in maths, मॅथ्समध्ये interest आहे, आणि तुम्हाला स्वतःचं काहीतरी करायचं आहे तर obviously C A is the best course. फक्त एवढंच आहे की स्ट्रगल खूप आहे, तेवढं तुम्हाला अ, हे अचिव्हमेंटपर्यंत पार पाडावं लागेल.
सी ए होण्यासाठी जेवढे कष्ट पडतात, जेवढ्या परीक्षेला तोंड द्यावं लागतं, तर खूप लोक सी ए बनतात.
हां.
तर मग तुमचा क्लायंट बेस कसा बनतोय? हा फार असा प्रश्न आहे की तू कसं कमवतेस डायरेक्ट विचारलंय.
<laughs>
<chuckles>
<laughs> क्लायंट बेस टोटली आम्हाला अ, पहिली गोष्ट ॲडव्हर्टिजमेंट करायला अलाउड नसतं, मोठा बोर्ड लावायला अलाउड नसतं.
बरोबर.
म्हणजे प्रॅक्टिस करताना खूप रिस्ट्रिक्शन्स असतात की तुम्ही हे नाही करू शकत, तुम्ही ते नाही करू शकत. म्हणजे इन्स्टिट्यूटचे प्रत्येक अ, खूप रूल्स अँड रेग्युलेशन्स लावलेले आहेत.
खरंय. खरंय, खरंय.
तर ॲडव्हर्टिजमेंट बॅ बॅन आहे, त्याच्यामुळे जे काय आहे ते माउथ पब्लिसिटी किंवा नेटवर्किंग, कम्युनिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला ओळखीने आणि क्वालिटी ऑफ सर्व्हिस, तुम्ही एक क्लायंटचं किती क्वालिटीने सर्व्हिस देताय ती जर त्याला आवडली तो चार लोकांना सांगणार, तो चार लोकं घेऊन येणार.
हं.
किंवा इनडायरेक्टली सोशल मीडिया थ्रू तुम्ही अ, आजकाल जे इन्फॉर्मेटिव्ह रील्स वगैरे टाकतात त्या थ्रू एक तुमची ओळख तयार होते, त्याच्यातून तुम्हाला गेन भेटू शकतो.
बरोबर.
कम्प्लिटली ना mouth publicity and networking, communication ह्याच्यावरच हे चालतं.
फायनान्शियली जेव्हा तुम्हाला तुमचा वर्षाचा ताळेबंद करायचा असतो, आता सगळे लोक टॅक्स भरतात, तर थोडंसं गव्हर्नमेंटला टॅक्स पुढं मागं झाला गेला की लगेच सी एकडं पळतात सगळे.
हं. हं, हं.
तर सी ए अशा लोकांना वाचवत तर नाही ना टॅक्स चोरी करणाऱ्या लोकांना? सी एचं ओपिनियन फार इम्पॉर्टंट असतं. तर अशा वेळी अशा ज्या लोकांना तू काय सजेस्ट करते?
टॅक्स चोरी नाही म्हणता येणार त्याला. लीगली काही तुमच्याकडे ऑप्शन्स असतात की अ, तुम्ही हे हे इन्व्हेस्टमेंट्स केले तर टॅक्स वाचू शकतो, या या गोष्टीत पैसे टाकले तर टॅक्स वाचू शकतो आणि it's legal ना, त्याला टॅक्स चोरी नाही म्हणता येणार. ते नॉलेज सी एकडे असतं. मग ते सांगतात की बाबा तुम्ही हे या पद्धतीने प्लॅन करा जेणेकरून जे आपल्याला लॉमध्ये लिहिलेलं आहे त्याचा फायदा होऊन टॅक्स, जे लोकांपर्यंत हे नॉलेज नसतं.
हं.
म्हणजे सी ए काय करतो, जे लॉमध्ये लिहिलेलं आहे ते लोकांपर्यंत पोचून टॅक्स वाचवतो. त्या पद्धतीने आम्ही वर्कआउट करतो.
जे आता आमचे प्रेक्षक तुला बघतायत की जे म्हणतात की हा बाबा पोरगी सी ए आहे आणि अशा सी ए या प्रोफेशनमध्ये आमची मुलं गेली पाहिजेत.
हां. हं. हं, हं.
मुलगा असेल की नॉर्मल इंजिनियर, मुलगी असेल की डॉक्टर, पण सी एला थोडंसं दुर्लक्षित ठेवलेलं आहे.
हं, हं.
थोडंसं अभ्यास जास्ती करावा लागतो असं पण आहे आणि ग्रामीण भागामध्ये याचा अवेअरनेस नाही. सगळ्यांनी तो बाऊ केलेला आहे की परीक्षा फार अवघड आहे आणि आता नाही काय होत.
हं.
तर ग्रामीण जो विद्यार्थी बघतोय आपल्याला, शहरामध्ये सगळीकडे क्लासेस, इन्स्टिट्यूट, प्रायव्हेट लेक्चर्स म्हणजे ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे.
हं. हं, हं. हं, हं. सगळे अवेलेबल आहेत.
तर ग्रामीण भागातल्या पण मुलांनी या क्षेत्राकडे यावं तर त्यांना तू काय सांगशील?
हं.
अ, पहिली गोष्ट, सायन्स घेतल्यानंतर डॉक्टर, इंजिनियर करायला खूप अफाट खर्च येतो.
हं.
आता तुम्ही जे बोलला की हा कोर्स का करावा, त्याच्यात एक पॉईंट राहिला की सी ए करायला कमी खर्च येतो. म्हणजे जिथे तुमच्या डॉक्टरला सपोज दहा लाख गेले तर सी एला एक लाख रुपयेच खर्च होतात. <laughs> तर अ, ज्यांची कॅपॅसिटी नसते की बाबा मला हायर एज्युकेशन घ्यायचं आहे पण मला डॉक्टरची फीज नाही भरतात, इंजिनिअरिंग कॉलेजच्या पण फीज आहेत ना आजकाल वन लॅक दीड लाख रुपये झालेले आहेत पर इयर.
खरंय, खरंय.
तर अ, जे अ, ज्यांची कॅपॅसिटी नसते पण त्यांना शिक्षणाची आवड असते, तर हे कमी कोर्समध्ये, अ, कमी फीजमध्ये होणारा कोर्स आहे, तर त्यांच्याकडे हार्डवर्क मिळून हे करू शकतो. दुसरी गोष्ट, अ, हा कोर्स आहे ना एवढा पण टफ नाही आहे की अनअचिवेबलच आहे. जर तुमच्याकडे डेडिकेशन असेल तर करू शकता.
बर.
फक्त या कोर्सची इन्फॉर्मेशन आहे ना ही ग्रामीण भागामध्ये अजून पोचलेली नाही आहे. म्हणजे लोकांच्या माइंडसेटमध्ये फक्त असतं की बाबा हा डॉक्टर आहे, हा इंजिनियर आहे. तर अ, पूर्वी जसं इंटरनेटचा वापर कमी होता आणि जे लोक बिझनेसमध्ये आहेत त्यांनाच फक्त हे सी ए, आता तुम्ही आजारी पडला डॉक्टरांकडे जाणार, इंजिनियर घर बांधायला अ, इन सगळेजणं इंजिनियरकडे जाणार, परंतु सी एची गरज कुणाला पडते?
बरोबर.
जे लोक बिझनेस करतात. एक नॉर्मल एक आम आदमी सी एकडे कशाला जाईल? त्याला ना इन्कम त्याचं कमी आहे, तो जाईल का? मग त्याला काय दिसतं की बाबा अरे डॉक्टर लोक आहेत समोर, आपण त्यांना भेटतो, मग समोर चित्र दिसतं की बाबा नाही हे डॉक्टर झालेलं चांगले. मग लोका कधी नॉर्मल पब्लिक कधी सी एकडे गेलीच नाही आधीच्या जमान्यामध्ये. त्यात इंटरनेट नव्हतं, इन्फॉर्मेशनचा फ्लो कमी होता, मग लोकांना सी ए हा कोर्सच माहिती नव्हता ग्रामीण भागामध्ये. आता इंटरनेटमुळे थोडंसं पूर्वी जेवढी सी एची संख्या होती आता वाढलेली आहे, कारण आता लोकांना हा कोर्स कळतोय, क्रॅक करायला एवढा पण टफ नाही आहे त्याच्यामुळे.
वाढलेली आहे.
आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता अ, जरी कुणाला करायचं असेल तर आजकाल ऑनलाईन क्लासेस आहेत आपल्याकडे, फॅसिलिटी सगळ्या झालेल्या आहेत इंडियामध्ये. तर पेनड्राईव्ह लेक्चर्स असतात, Online V P N through lecture, V P N नाही म्हणता येणार पण इंटर यूट्यूबवर लेक्चर्स अपलोड करतात.
बर. म्हणजे ज्यांना या क्षेत्रामध्ये जायचं आहे, म्हणजे भले तुम्ही ग्रामीण भागातले जरी असाल तरी ज्योती सांगते तसं तुम्ही ऑनलाईन लेक्चर घेऊ शकता, अनेक मटेरियल तुम्हाला अवेलेबल आहे.
हां. हं. हं. हं.
अगदीच फिजिकली जाऊन क्लासमध्ये जॉईन करणं आणि हे जरी अवघड असेल, एक बेसिक तुम्हाला कॉमर्स ग्रॅज्युएशन आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
नाही, बारावी नंतर करता येतं हे, not graduation.
internship लगेच केली पाहिजे?
इंटर्नशिप ही तुम्हाला अ, ते इंटर लेवल क्लॅक क्रॅक केल्याशिवाय करता येत नाही. इंटर लेवल क्रॅक केली तरच तुम्हाला ते भेटते.
अच्छा.
बरोबर.
हं.
मला आपल्या सगळ्यांनाच हे सांगता सांगायचं आहे की जसं ज्योती म्हणाली की ही परीक्षा अवघड आहे, हिचा बाऊ झालेला आहे, परंतु अगदीच अशक्य असं नाही आहे. तुम्हाला या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर ज्योतीसारखं तुम्ही सातत्य ठेवलं पाहिजे. अर्थात फॅमिली सपोर्ट महत्त्वाचा आहे आणि हे क्षेत्रही नवीन आव्हानं जशी आहेत तशी पेलून तुम्ही त्याच्यामध्ये इंटर करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवदुर्गेचा उत्सव या निमित्ताने आपण ज्योतीला या ठिकाणी बोलवलं. अनेक मला आपल्याला सांगायला आवडेल की तुमचे काही प्रश्न असतील तर हा पॉडकास्ट बघत असताना तुम्ही तुमचे प्रश्न टाका, त्या ठिकाणी तुम्हाला उत्तरही मिळतील. आणि जास्तीत जास्त मुलांनी, जास्तीत जास्त मुलींनी या क्षेत्राकडे वळावं, ज्योतीसारखं नाव कमवावं, ज्योतीसारखं स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि अर्थात स्वतः एक चांगली व्यक्ती म्हणून या समाजामध्ये नाव कमवावं अशी सदिच्छा व्यक्त व्यक्त करते. आणि उत्सव नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये ज्योती आली त्याबद्दल मी तिचे खूप मनापासून आभार मानते आणि तुझ्यासारखं अनेकांना शुभेच्छा देते की सगळ्यांनी छान काम करावं आणि येणाऱ्या काळामध्ये ज्योतीसारखं नाव कमवावं. धन्यवाद.